नमस्कार मित्रांनो, बघू शकता मित्रांनो, आम्ही इथे नदीच्या पात्रात आलेलो आहोत. आणि हे बघा मित्रांनो, किती सुंदर असे खळगे झालेले आहेत ना. खडकामध्ये किती सुंदर खळगे झालेले आहेत ते आम्ही बघण्यासाठी आलेलो आहोत. आणि मित्रांनो बघू शकता ही नदीचं लोकेशन बघू शकता मित्रांनो, किती छान दिसतंय. एका साईडला हे बघा, हे खळगे किती सुंदर झालेले आहेत. हा पूर्ण खडक आहे, त्या खडकामध्ये जे आहेत ते खळगे झालेले आहेत. हे बघू शकता या साईडला बघा मित्रांनो, किती भारी दिसते. नैसर्गिक आणि प्राकृतिक असे आपल्या नदीचा विकास होताना जे खडकामध्ये जे काय अपक्षयन झालं आहे त्याचं हे उदाहरण आहे मित्रांनो. बघू शकता खडक कसा पाण्याच्या प्रवाहाने त्याच्या खडकाचं अपक्षयन झालं आहे ते बघू शकता मित्रांनो. या साईडला बघा. त्याच्यानंतर हा पूर्णपणे एकच खडक आहे. हा टोटली हा जो खडक आहे ना, इथं बघा, इथं काय दिसतंय मस्तपैकी खडकामध्ये लव आकार झालेला आहे. इथं खडकाचा लव आकार झालेला आहे. अशा म्हणजे दुरून लव आकार दिसतो, पण जवळ आल्यानंतर थोडासा हे होतो, तो थोडासा वाकडा होतो.